समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भीमा कोरेगावची लढाई जगाच्या पाठीवर न भूतो न भविष्यती अशी इतिहासाच्या पानावर नोंद झाली आहे. महारांच्या मर्दुमकीची सनद ठरली आहे. शूर महारांचे शौर्य आणि पराक्रम आणि त्यांचा इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उजेडात आणला. इतिहासाच्या पानात महारांचा इतिहास हरवला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोध घेऊन आम्ही कोण आहोत याची जाणीव करून दिली. पेशव्यांच्या जाचक अटी, मागासवर्गीयांसाठी अस्पृश्यतेचे कडक नियम, चाली रूढी परंपरा यांना मूठमाती देण्यासाठी कळंबीच्या सिदनाक महार यांनी 500 महारांच्या तुकडीचे नेतृत्व केले आणि कायमस्वरूपी पेशवाई संपवली. या लोकशाहीत सुद्धा मनुस्मृती मानणारी पेशवाई सुप्त अंशी अस्तित्वात आहे. त्यांना संपवण्याची जबाबदारी आंबेडकरवादी चळवळीने घ्यावी. तलवारीची लढाई आता संपलेली आहे. आता विचारांची आणि लेखणीच्या लढाईने सध्या कार्यरत असलेल्या आणि गुप्त पद्धतीने काम सुरू असलेल्या हुकुमशाहीवादी, हिंदुत्ववादी, मनुवादी विचारांना प्रेरणा देणारी पेशवाई आताच्या तरुण पिढीने संपवली पाहिजे, असे आवाहन मुंबई येथील प्रख्यात विद्वान प्राध्यापक महेंद्र चाफे यांनी वीर सिदनाक शौर्य परिषद 2024 येथे उद्घाटक व प्रमुख व्याख्याते म्हणून बोलताना केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगरसेवक प्राध्यापक पद्माकर जगदाळे सर होते, तर प्रमुख उपस्थितीत थेट वंशज माननीय मिलिंद इनामदार, स्वाभिमानी गुंठेवारी समितीचे राज्याध्यक्ष उत्तमबाबा कांबळे, ब्लू पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीन गोंधळे, मराठा क्रांती मोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, मराठा महासंघाचे नेते प्रकाश पवार, हनुमंतराव साबळे, गंगाधर तोडकर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. आपल्या अध्यक्ष भाषणात प्राध्यापक जगदाळे सर म्हणाले की आता आपण अंधश्रद्धा, रूढी परंपरा बाजूला ठेवून, धार्मिक कार्य बाजूला ठेवून शिक्षणाची मंदिरे तयार केली पाहिजेत. शाळा, कॉलेजेस, विद्यापीठ उभारली पाहिजेत, तरच आपण जगाच्या बरोबरीने वाटचाल करू शकू आणि आपला देश हा महासत्तेकडे वाटचाल करू शकेल, असे विचार जगदाळे यांनी मांडले. या शौर्य परिषदेचे संयोजक आणि वीर शिदनाकचे थेट वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार यांनी स्वागत व प्रास्ताविक केले आणि कळंबीमध्ये वीर शिदनाकांची आठवण राहावी, इतिहास ताजातवाना राहावा आणि तरुणांना मार्गदर्शनपर आणि प्रेरणा देणारे स्वच्छ स्मारक व्हावे अशी इच्छा व्यक्त केली. या परिषदेमध्ये 5 ठराव पारित करण्यात आले, त्याला सर्वांनी अनुमोदन दिले. सकाळी 11 वाजता वीर शिदनाक यांना मानवंदना देण्यात आली. महार बटालियन आणि समता सैनिक दलाने त्याचे नियोजन केले. दुपारी अन्नदानाचा कार्यक्रम संपन्न झाला, तर सायंकाळी व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या सर्व कार्यक्रमानंतर ब्लू पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीन गोंधळे यांनी आभार मानले. या कार्यक्रमास भीमसैनिक, महिला बंधू भगिनी यांनी प्रचंड गर्दी केली होती.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.